नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा क्रिकेटरबद्दल जो फक्त सामन्यापुरता मर्यादित नाही,
एकच वादा सूर्या दादा, एकच वादा सूर्या दादा, नादाला लागले की करतो आराडा. एकच वादा सूर्या दादा, एकच वादा सूर्या दादा, एकच वादा सूर्या दादा, नादाला लागले की करतो आराडा.
तर ती आहे आत्मविश्वास, ठाम भूमिका आणि मैदानावरच्या दमदार फटक्यांची गोष्ट. होय, आपण बोलतोय मुंबईकर आणि टीम इंडियाचा T20चा कॅप्टन सूर्यकुमार यादव याच्याबद्दल, ज्याने पाकिस्तानला केवळ मैदानावरच नाही तर मैदानाच्या बाहेरच्या वक्तव्यानेही मुंबई स्टाईलमध्ये धूळ चारली.
या वर्षीच्या आशिया कपमध्ये भारत-पाकिस्तान सामन्याभोवती वातावरण आधीपासूनच तणावपूर्ण होतं. पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशातील नातेसंबंध बिघडले होते.
भारताने दिलेलं कठोर उत्तर ऑपरेशन सिंदूर म्हणून इतिहासात नोंदवलं गेलं. त्यानंतर क्रिकेटच्या मैदानावरही या तणावाचा परिणाम जाणवला. पाकिस्तानच्या खेळाडूंवरच सतत भारताविरुद्धच्या पराभव प्रचंड दबाव आहे, त्यामुळे ते आता सामन्यात आक्रमकता दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण खरं सांगायचं तर ते अधिक बालिश वाटतंय. उदाहरण द्यायचे झाले तर पाकिस्तानी फलंदाज आगा सलमानने चौकारानंतर बंदुकीसारखी गोळी झाडल्याचा इशारा देत फायरिंग स्टाईलमध्ये साजरी केली, तर दुसरीकडे गोलंदाज हॅरिस रॉफने भारताचा युवा स्टार अभिषेक शर्मासोबत भांडण करायचा प्रयत्न केला. पण भारतीय खेळाडू या सगळ्या फालतू नाटकांकडे दुर्लक्ष करून मैदानावर शांतपणे पण प्रचंड ताकदीने चांगला खेळ खेळत आहेत आणि पाकिस्तानला उत्तर देत आहेत. आणि पाकिस्तान पराभवाचा इतिहास लिहिते पुन्हा पुन्हा. भारताने पुन्हा पाकिस्तानला 6 विकेट्स राखून हरवल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सूर्यकुमार यादवने जणू मुंबईच्या स्टाईलमध्ये प्रहार केला. पत्रकाराने विचारलं, भारत पाक सामना अजूनही रायव्हलरी आहे का? त्यावर सूर्यकुमार यादव म्हणाला,
मेरे हिसाब से अगर दो टीमें 15-20 मैच खेल रही हैं और उसमें अगर 7-all है या 8-7 से कोई आगे चल रहा है तो उसको अच्छा क्रिकेट खेलना बोलते हैं और उसको राइवलरी बोलते हैं. अब 13-0, 10-1, मुझे पता नहीं क्या स्टैट है, but this is not a rivalry any more.
यातून सूर्यकुमारने एकदम खणखणीत उत्तर दिलं. पाकिस्तानसाठी हा खरा तर मोठा टोला आहे. मैदानावर भारतीय खेळाडूंनीही तितकंच दमदार उत्तर दिलं. अभिषेक शर्माने 39 बॉलमध्ये 74 धावा झळकावल्या, 6 चौकार आणि 5 षटकार. त्याचसोबत शुभमन गिलने 28 बॉलमध्ये 47 धावा ठोकल्या.
दोघांची 105 धावांची भागीदारी पाकिस्तानसाठी अजिंक्य भिंत ठरली. तिलक वर्माने 19 बॉलमध्ये 30 नाबाद धावा करीत शेवटची मोहर उमटवली. हा विजय भारताच्या आत्मविश्वासाचा पुरावा होता, तर पाकिस्तानच्या अपयशाचा आरसा. या सामन्यानंतर सोशल मीडियावरही भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानला जबरदस्त उत्तर दिलं. अभिषेक शर्माने गोळ्या मैदानात नाही तर चौकार षटकाराने झाडल्या जातात असा मेसेज टाकला, तर शुभमन गिलने लिहिलं, खरी आक्रमकता ही बॅटमधून दिसते, नाटकातून नाही. या पोस्ट व्हायरल झाल्या आणि चाहत्यांनी जोरदार दाद दिली. चला आकडे बघूया. T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात भारत पाकिस्तान 15 वेळा आमनेसामने आले. भारताने त्यातील 12 सामने जिंकले. गेल्या दशकात भारताने पाकिस्तान विरुद्ध 9 विजय मिळवले, तर पाकिस्तानने फक्त 3. एशिया कप T20मध्ये भारताने 3 पैकी 2 वेळा पाकिस्तानला हरवलं. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आता भारत पाक सामना हा रायव्हलरी नसून एकतर्फी कहाणी झाली आहे. मुंबईचा मुलगा, टीम इंडियाचा कॅप्टन सूर्यकुमार यादव मैदानावर चौकार षटकारांनी आणि मैदानाबाहेर वक्तव्यांनी पाकिस्तानला वारंवार आठवण करून देतोय, बाप हा बापच असतो. आणि भारतीय खेळाडू अभिषेक, शुभमन, तिलक या सर्व खेळाडूंनी दाखवून दिले की खरी ताकद ही खेळण्यामध्ये, जिंकण्यात आणि संयम राखण्यात आहे. म्हणूनच आज पाकिस्तानचं वर्चस्व नाही, तर भारत आपली अधिसत्ता गाजवताना स्पष्टपणे दिसते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?